नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या कार्यक्रमात. आज आपण एका महत्त्वाच्या प्रशासकीय प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत, विभागीय चौकशी.
हो, जी शासकीय कर्मचाऱ्यांशी थेट संबंधित आहे.
अगदी. अनेकदा आपण ऐकतो विभागीय चौकशी सुरू झाली, पण नक्की काय असतं हे, प्रक्रिया कशी चालते, हे आज आपण समजून घेणार आहोत.
बरोबर. आणि यासाठी आपले मुख्य आधार असतील महाराष्ट्र नागरी सेवा म्हणजे शिस्त आणि अपील नियम 1979, विशेषतः त्यातला नियम 8. आणि सोबत विभागीय चौकशी नियम पुस्तिका 1991, त्यातील काही परिच्छेद. आणि हो, श्री vishnukantborse यांचा अभ्यास साहित्य पण आहेच, जे आपल्याला हे समजायला मदत करेल.
उत्तम. तर मग आपलं ध्येय स्पष्ट आहे. कर्मचाऱ्यावरील आरोपांची चौकशी कशी होते, महत्त्वाचे टप्पे कोणते आणि सगळ्यात महत्त्वाचं, कर्मचाऱ्याला बचावाची संधी कशी मिळते.
बरोबर. याच गोष्टी आपण सविस्तर बघूया.
चला तर मग, सुरुवात कशी होते? समजा एखाद्या कर्मचाऱ्यावर आरोप आहेत, तर पहिला टप्पा काय?
पहिला टप्पा म्हणजे अर्थातच शिस्तभंग विषयक प्राधिकारी म्हणजे डिसिप्लिनरी ऑथॉरिटीचा निर्णय. त्यांना वाटलं की आरोपात तथ्य असू शकतं, चौकशी हवी, की ते एक दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट तयार करतात किंवा करून घेतात.
दोषारोपपत्र म्हणजे फक्त आरोपांची यादी?
नाही, त्याहून बरंच काही. नियम 8(3 प्रमाणे त्यात आरोपांचा सविस्तर तपशील असतो. मग त्या आरोपांच्या पुष्ट्यर्थ काय पुरावे आहेत, कोण साक्षीदार असू शकतात, कोणती कागदपत्र संबंधित आहेत, हे सगळं जोडपत्र 1 ते 4 मध्ये दिलेलं असतं.
अच्छा, म्हणजे अगदी सुरुवातीलाच कर्मचाऱ्यासमोर एक स्पष्ट चित्र उभं केलं जातं. मग त्याला यावर काही म्हणायचं असतं?
हो, नक्कीच. ही तर नैसर्गिक न्यायाची पहिली पायरी आहे. नियम 8(4 नुसार कर्मचाऱ्याला ते दोषारोपपत्र मिळाल्यावर आपलं लेखी म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते किंवा तो स्वतः हजर राहूनही सांगू शकतो.
आणि समजा त्याने उत्तर दिलं किंवा नाही दिलं तर पुढे?
बरं, कर्मचाऱ्यांचं उत्तर आलं पण ते समाधानकारक वाटलं नाही किंवा त्याने उत्तरच दिलं नाही मुदतीत, तर मग शिस्तभंग विषयक प्राधिकारी काय करू शकतात?
काय करतात मग?
त्यांच्याकडे दोन पर्याय असतात नियम 8(5 नुसार. एकतर ते स्वतःच चौकशी करू शकतात किंवा जे जास्त वेळा होतं ते एका चौकशी अधिकाऱ्याची म्हणजे इन्क्वायरी ऑफिसरची नेमणूक करतात, शक्यतो निष्पक्षपाती अधिकाऱ्याची.
म्हणजे चौकशीसाठी एक स्वतंत्र व्यक्ती नेमली जाते. पण मग शासनाची बाजू मांडायला कोण?
बरोबर प्रश्न. त्याचीही तरतूद आहे. नियम 8(5) क प्रमाणे चौकशी अधिकारी नेमला की लगेच शासनाची बाजू मांडण्यासाठी एका सादरकर्ता अधिकाऱ्याची म्हणजे प्रेझेंटिंग ऑफिसरची पण नेमणूक होते.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे सरकारी वकील समजा.
हो, तसंच काहीसं. तो शासनाच्या वतीने पुरावे सादर करतो, साक्षीदारांना तपासतो वगैरे. आणि मग सगळी संबंधित कागदपत्र चौकशी अधिकाऱ्याकडे सोपवली जातात.
बरं, आता सूत्र आली चौकशी अधिकाऱ्याच्या हातात. त्यांचं पहिलं काम काय?
त्यांचं पहिलं काम म्हणजे कर्मचाऱ्याला रीतसर नोटीस पाठवणं.
नियम 8(7) आणि नियमपुस्तिका 6.12(1) प्रमाणे त्याला एका निश्चित तारखेला, वेळी आणि ठिकाणी चौकशीसाठी हजर राहा म्हणून लेखी कळवलं जातं.
या नोटीसमध्ये अजून काही महत्वाचं असतं का, म्हणजे कर्मचाऱ्याच्या हक्कांबाबत?
हो, असतं ना. याच नोटीसमध्ये त्याला विचारलं जातं की त्याला मदतीला बचाव सहाय्यक म्हणजे डिफेन्स असिस्टंट हवा आहे का.
बचाव सहाय्यक म्हणजे कोण? वकील?
नाही, सहसा दुसरा एखादा शासकीय कर्मचारी. नियम 8(8) हे सांगतो, तो कर्मचारी त्याची बाजू मांडायला मदत करू शकतो. पण जर वकीलच हवा असेल तर गोष्ट वेगळी.
काय वेगळं?
वकिलासाठी शिस्तभंग प्राधिकरणाची पूर्व परवानगी लागते आणि ती परवानगी मिळाल्याची प्रत सादर करावी लागते. हे नियमपुस्तिकेत 6.12(1) मध्ये स्पष्ट आहे.
आणि ही पहिली सुनावणी साधारण कधी होते?
साधारणपणे नियमपुस्तिका 6.12(2) म्हणते की दोषारोपपत्र मिळाल्यावर 10 कार्यालयीन दिवसांत. गरज असेल तर चौकशी अधिकारी अजून 10 दिवस वाढवू शकतो.
आणि जागा? कुठे होते सुनावणी?
शक्यतो जिथे घटना घडली किंवा पुरावे आहेत तिथे, पण सोयीनुसार बदलता येते जागा.
ठीक आहे. आता पहिल्या सुनावणीत काय होतं नेमकं?
पहिली सुनावणी ही बरीचशी प्रक्रियात्मक असते. नियम 8(9) आणि नियमपुस्तिका 6.13(1) सांगतात की चौकशी अधिकारी कर्मचाऱ्याला आरोप वाचून दाखवतो आणि विचारतो, कबूल की नाकबूल.
याची परिणाम काय? समजा कर्मचारी म्हणाला, हो, कबूल आहे.
जर त्याने स्पष्टपणे, म्हणजे काही संदिग्धता न ठेवता आरोप कबूल केले, तर नियम 8(10) आणि नियमपुस्तिका 6.13(2) नुसार त्या कबूल केलेल्या आरोपांपुरती चौकशी पुढे जात नाही.
थांबते.
हो. चौकशी अधिकारी मग तसा निष्कर्ष नोंदवतो की हे आरोप सिद्ध झाले, कारण ते कबूल केलेत, आणि अहवाल शिस्तभंग प्राधिकरणाकडे पाठवून देतो.
आणि जर त्याने नाकारले किंवा तो आलाच नाही सुनावणीला?
हां, जर आरोप नाकारले किंवा तो गैरहजर राहिला तर मग खऱ्या अर्थाने चौकशी सुरू होते. नियमपुस्तिका 6.13(3) प्रमाणे चौकशी अधिकारी मग सादरकर्ता अधिकाऱ्याला सांगतो की आता तुम्ही शासनाची बाजू मांडायला सुरुवात करा, पुरावे सादर करा, साक्षीदारांना बोलवा आणि मग पुढची तारीख ठरते.
या सगळ्यावर शिस्तभंग प्राधिकरणाचं लक्ष असतं का? म्हणजे त्यांना कळवलं जातं का काय चालू आहे?
हो, ते आवश्यक आहे. नियमपुस्तिका 6.13(4) सांगते की प्रगतीचा अहवाल वेळोवेळी द्यायला हवा, शक्यतो प्रत्येक सुनावणीनंतर सादरकर्ता अधिकारीमार्फत. म्हणजे एकंदरीत प्रक्रियेवर लक्ष राहतं.
बर, आता येतो महत्वाचा भाग, पुरावे आणि साक्षीदार. कर्मचाऱ्याला स्वतःच्या बचावासाठी कागदपत्र बघायला मिळतात का, जी शासनाकडे आहेत?
हो, नक्कीच. हा त्याचा हक्क आहे. नियमपुस्तिका 6.14(1) नुसार दोषारोप पत्रासोबत जी कागदपत्रांची यादी दिलेली असते ना, ती कागदपत्र त्याला तपासायला मिळतात. साधारण 15 दिवसांची मुदत असते, जी अजून 5 दिवसांनी वाढवता येते.
पण समजा त्याला वाटलं की अजून काही कागदपत्र हवी आहेत, जी यादीत नाहीत पण शासनाकडे आहेत, जी त्याच्या बचावासाठी महत्वाची आहेत, तर?
तर त्यासाठी पण सोय आहे. नियमपुस्तिका 6.14(2) म्हणते की तो 10 दिवसांच्या आत अर्ज करू शकतो. गरज वाटल्यास अजून 10 दिवस मुदतवाढ मिळू शकते. पण इथे एक अट आहे. त्याला अर्जात स्पष्ट लिहावं लागतं की ही कागदपत्र त्याच्या केसशी संबंधित कशी आहेत, रेलेव्हंट कशी आहेत.
ही मागणी चौकशी अधिकारी नाकारू शकतो का? म्हणजे समजा त्याने म्हटलं की ही कागदपत्र देणार नाही.
हो, अधिकार आहे नाकारण्याचा. नियम 8(13, 8(14 आणि नियम पुस्तिका 6.14(3) नुसार. जर कागदपत्र संबंधितच नसतील किंवा ती सार्वजनिक हिताची नसतील, म्हणजे गोपनीय असतील, राज्याच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, तर चौकशी अधिकारी कारण लिहून मागणी नाकारू शकतो.
पण इथे नियमपुस्तिका 6.14मध्ये एक महत्वाचा मुद्दा दिसतोय की कागदपत्रांची संबंधिता म्हणजे रेलेव्हन्स ही कर्मचाऱ्याच्या दृष्टिकोनातून बघावी. थोडी जरी संबंधिता असेल तरी सहसा नाकारू नये.
अगदी बरोबर पकडलंय. हे खूप महत्वाचं आहे. नैसर्गिक न्यायाचा तत्व आहे हे. चौकशी अधिकाऱ्याने फक्त प्रशासकीय सोय नाही बघायची, तर कर्मचाऱ्याला बचावाची पुरेशी संधी मिळतेय ना हे बघायचं आहे. अर्थात काही कागदपत्र आहेत जी सहसा देत नाहीत, जसं प्राथमिक चौकशी अहवाल किंवा पोलिसांचा तपास अहवाल. हे गोपनीय मानले जातात. पण जर दोषारोप पत्रातच त्याचा थेट उल्लेख असेल तर गोष्ट वेगळी.
आणि झेरॉक्स कॉपी मिळतात का? फोटोकॉपी?
नाही, नियमपुस्तिका 6.14(8) स्पष्ट म्हणते की फोटोकॉपी देण्याची तरतूद नाही, कारण मग शासकीय कागदपत्र बाहेरच्या व्यक्तीच्या म्हणजे फोटोग्राफरच्या हातात जातात. पण अगदीच गरज असेल, समजा हस्ताक्षर तपासायचं आहे वगैरे, तर शासन स्वतः प्रती देऊ शकतं. आणि साक्षीदारांनी आधी काही जबाब दिले असतील समजा प्राथमिक चौकशीत, तर त्यांच्या कॉपी मिळतात का?
हो, त्या मिळायला हव्यात. नियम 8(12 आणि नियम पुस्तिका 6.14(9) नुसार जर कर्मचाऱ्यांनी विनंती केली तर दोषारोपपत्रात ज्या साक्षीदारांचा उल्लेख आहे त्यांच्या आधीच्या जबाबांच्या प्रती द्याव्या लागतात.
आणि महत्वाचं म्हणजे त्या साक्षीदाराची चौकशीत साक्ष व्हायच्या किमान 3 दिवस आधी त्या मिळायला हव्यात. म्हणजे कर्मचाऱ्याला उलट तपासणीची तयारी करता येते. आता साक्षीदारांना हजर करण्याबद्दल चौकशी अधिकाऱ्याला कोर्टासारखं समन्स पाठवण्याचा अधिकार असतो का?
नाही, तसा कायदेशीर अधिकार नाही. नियमपुस्तिका 6.15(1) स्पष्ट करते की चौकशी अधिकारी काही न्यायालय नाही, पण दोन्ही बाजूंच्या साक्षीदारांना बोलवण्यासाठी योग्य ते प्रयत्न करणं हे त्याचं कर्तव्य आहे.
मग ते कसं करतात?
शासकीय साक्षीदार असेल तर त्याच्या ऑफिसमार्फत कळवतात आणि खाजगी साक्षीदार असेल तर त्याला रजिस्टर्ड पोस्टाने म्हणजे RPADने नोटीस पाठवतात.
एखाद्या साक्षीदाराला बोलवायला चौकशी अधिकारी नकार देऊ शकतो का?
हो, पण अगदी अपवादात्मक परिस्थितीत.
म्हणजे समजा असं दिसतंय की केवळ त्रास द्यायला किंवा वेळ काढायला साक्षीदाराला बोलवायची मागणी केली आहे, तर तो नकार देऊ शकतो, पण त्याने प्रयत्न केले पाहिजेत साक्षीदाराला आणण्याचे. ठीक आहे. म्हणजे आता कागदपत्र आणि साक्षीदारांचा मुद्दा झाला. आता प्रत्यक्ष सुनावणी कशी होते? सुरुवात कोण करतं?
सुरुवात करतो सादरकर्ता अधिकारी. नियम 8(11 आणि नियम पुस्तिका 6.16 प्रमाणे तो शासनाच्या वतीने पुरावा सादर करतो. म्हणजे कागदपत्र दाखल करतो, त्यांना प्रदर्शनी क्रमांक मिळतो, जसं P1, P2 वगैरे. आणि मग तो साक्षीदारांना तपासतो.
यालाच सरतपासणी म्हणतात, बरोबर?
हो, बरोबर. एक्झॅमिनेशन इन चीफ. नियम 8(16 आणि नियम पुस्तिका 6.17 प्रमाणे सादरकर्ता अधिकारी शासकीय साक्षीदारांना प्रश्न विचारून त्यांच्याकडून माहिती काढून घेतो, घटनाक्रम काय घडला वगैरे. इथे सूचक प्रश्न म्हणजे लीडिंग क्वेश्चन्स विचारायला सहसा परवानगी नसते.
सरतपासणी झाली की मग काय? हा टप्पा खूप महत्वाचा असतो असं म्हणतात.
हो, अत्यंत महत्वाचा. सरतपासणीनंतर येतो कर्मचाऱ्याचा हक्क, उलट तपासणी म्हणजे क्रॉस एक्झॅमिनेशन. नियम 8(16 आणि नियम पुस्तिका 6(18 नुसार आता कर्मचारी किंवा त्याचा बचाव सहाय्यक त्या शासकीय साक्षीदाराला प्रश्न विचारू शकतो.
या उलट तपासणीचं महत्व काय आहे? काय एवढी गरजेची आहे ती?
याचं महत्त्व नियमपुस्तिका 6.18(1 आणि 3 मध्ये सांगितलंय. उलट तपासणी हा नैसर्गिक न्यायाचा गाभा आहे. आपल्या संविधानाच्या 311(2 मध्ये पण कर्मचाऱ्याच्या बचावाच्या हक्काचं संरक्षण आहेच. यातून काय होतं की साक्षीदाराने जे सांगितलंय त्याची सत्यता पडताळता येते. त्याच्या बोलण्यात काही विसंगती असेल तर ती बाहेर काढता येते किंवा त्याने काही अर्धवट सांगितलं असेल तर ते पूर्ण करून घेता येतं. खरं काय आहे हे शोधायला मदत होते.
याची व्याप्ती किती असते? म्हणजे फक्त सरतपासणीत जे आलं त्यावरच प्रश्न विचारायचे?
नाही, उलट तपासणीची व्याप्ती मोठी असते. ती फक्त सरतपासणीतल्या मुद्द्यांपुरती मर्यादित नसते. साक्षीदाराची विश्वासार्हता किती आहे हे तपासायला पण प्रश्न विचारता येतात. अर्थात प्रश्न गैरवाजबी, अपमानकारक किंवा विषयांतर करणारे नसावेत. चौकशी अधिकाऱ्याचं नियंत्रण असतं त्यावर.
बरं. उलट तपासणी झाली की झालं साक्षीदाराचं काम?
नाही, अजून एक पायरी आहे. उलट तपासणीनंतर सादरकर्ता अधिकाऱ्याला संधी मिळते फेर तपासणीची, म्हणजे रिएक्झॅमिनेशनची, नियमपुस्तका 6.19 नुसार. पण इथे तो फक्त उलट तपासणीत जे नवीन मुद्दे आलेत, ज्यावर स्पष्टीकरण गरजेचं आहे, त्यावरच प्रश्न विचारू शकतो. नवीनच मुद्दा नाही आणू शकत.
आणि या तिन्ही तपासण्या झाल्यावर चौकशी अधिकारी स्वतः काही विचारू शकतो का साक्षीदाराला?
हो, नक्कीच. नियमपुस्तका 6.20 म्हणते, जर चौकशी अधिकाऱ्याला वाटलं की काही मुद्दे अजून स्पष्ट व्हायला हवेत, तर तो स्वतः साक्षीदाराला प्रश्न विचारू शकतो. आणि जर त्याने प्रश्न विचारले तर त्यातून आलेल्या नवीन मुद्द्यांवर कर्मचाऱ्याला परत उलट तपासणीची संधी मिळू शकते.
अच्छा, आता एक वेगळा विचार. समजा चौकशी चालू आहे आणि सादरकर्ता अधिकाऱ्याला वाटलं, अरे हा एक महत्वाचा पुरावा राहिला द्यायचा जो सुरुवातीला दिला होता, तर तो नंतर सादर करता येतो?
हो, करता येतो. नियम 8.17 आणि नियमपुस्तिका 6.22(1) याची परवानगी देतात. चौकशी पूर्ण व्हायच्या आधी सादरकर्ता अधिकारी तशी परवानगी चौकशी अधिकाऱ्याकडे मागू शकतो.
पण मग कर्मचाऱ्याला तर धक्का बसेल, त्याच्या बचावाचं काय?
बरोबर. म्हणूनच इथे कर्मचाऱ्याच्या हक्कांचं संरक्षण केलंय. असा नवीन पुरावा जर स्वीकारला तर त्याची प्रत कर्मचाऱ्याला द्यावी लागते आणि त्याला बचावाची तयारी करायला पुरेसा वेळ पण द्यावा लागतो. कमीत कमी 3 पूर्ण दिवस. हे नियमपुस्तिका 6.22(1) मध्ये स्पष्ट आहे.
इथे अजून एक महत्वाचा मुद्दा नियमपुस्तिका 6.22(3) मध्ये दिसतोय, की नवीन पुरावा हा फक्त सुरुवातीला राहिलेली चूक दुरुस्त करायला असावा, केवळ केस मजबूत करायला किंवा आधीच्या पुराव्यातली कमजोरी लपवायला नसावा.
अगदी बरोबर. हे महत्वाचं आहे. चौकशीचा उद्देश सत्य शोधणं आहे, केवळ आरोप सिद्ध करणं नाही. आता हे सगळं नोंदवलं कसं जातं यावर पण नियम आहेत.
कसं? म्हणजे साक्षी कशा लिहितात?
नियमपुस्तिका 6.21 मध्ये आहे ते. प्रत्येक साक्षीदाराची साक्ष वेगळी नोंदवतात, शक्यतो निवेदनाच्या स्वरूपात, पण गरज वाटली तर प्रश्नोत्तरं जशीच्या तशी पण नोंदवतात. साक्ष पूर्ण झाली की ती साक्षीदाराला वाचून दाखवतात. मग त्यावर साक्षीदार, चौकशी अधिकारी आणि शक्य असेल तर कर्मचारी किंवा त्याचा बचाव सहाय्यक सही करतात. साक्ष जर मराठी किंवा इंग्रजी सोडून दुसऱ्या भाषेत असेल तर त्याचं भाषांतर करून नोंदवतात. आणि हो, साक्षीच्या प्रती रोजच्या रोज दोन्ही पक्षांना मिळायला हव्यात.
ठीक आहे. तर आता शासनाची बाजू पूर्ण झाली समजू. आता कर्मचाऱ्याच्या बचावाची वेळ.
हो, नियम 8.18 आणि नियम पुस्तिका 6.23 नुसार शासनाचा पुरावा संपला की चौकशी अधिकारी कर्मचाऱ्याला विचारतो की तुम्हाला तुमचा बचाव तोंडी करायचा आहे की लेखी. तो जे काही सांगेल ते नोंदून त्यावर त्याची सही घेतात.
तो स्वतः साक्षीदार म्हणून येऊ शकतो का? म्हणजे स्वतःची बाजू मांडायला?
हो, येऊ शकतो. नियम 8.19 आणि नियम पुस्तिका 6.24(3) नुसार तो स्वतःच्या बचावात साक्ष देऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची.
काय?
जर तो साक्षीदार म्हणून आला तर मग सादरकर्ता अधिकाऱ्याला त्याची उलट तपासणी करण्याचा हक्क मिळतो.
आणि जर तो नाही आला साक्षीदार म्हणून, तर त्यावरून काही वेगळा अर्थ काढता येतो का? म्हणजे तो बोलत नाही म्हणजे दोषी आहे असं काही?
नाही, अजिबात नाही. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. नियमपुस्तिका 6.24(3) स्पष्ट सांगते की जर कर्मचारी साक्षीदार म्हणून आला नाही तर त्यावरून कोणताही प्रतिकूल निष्कर्ष म्हणजे ॲडव्हर्स इन्फरन्स काढता येत नाही. तो त्याचा हक्क आहे न बोलण्याचा.
अच्छा.
मग तो त्याच्या बचावासाठी इतर साक्षीदार किंवा कागदपत्र सादर करू शकतो?
हो, नक्कीच. नियम पुस्तिका 6.24(1) नुसार तो त्याच्या बाजूने साक्षीदार आणू शकतो, कागदपत्र देऊ शकतो.
आणि मग या साक्षीदारांची पण तशीच तपासणी होते, सरत तपासणी, उलट तपासणी?
हो, अगदी तशीच. त्यांची सरत तपासणी कर्मचारी किंवा त्याचा बचाव सहाय्यक करेल, उलट तपासणी सादरकर्ता अधिकारी करेल आणि मग फेर तपासणी परत कर्मचारी करेल. नवीन साक्षीदार पण आणता येतात गरज पडल्यास.
बरं. आता समजा कर्मचारी स्वतः साक्षीदार म्हणून नाही आला, तर चौकशी अधिकारी त्याला थेट प्रश्न विचारू शकतो का?
हो, पण एका विशिष्ट कारणासाठी. नियम 8.22 आणि नियमपुस्तिका 6.26 हे सांगतात, जर कर्मचारी स्वतः साक्षीदार म्हणून आला नाही तर चौकशी अधिकारी त्याला त्याच्याविरुद्ध जो काही पुरावा आलेला आहे त्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर किंवा परिस्थितीवर स्पष्टीकरण विचारू शकतो.
म्हणजे त्याला जाब विचारल्यासारखं?
नाही, जाब नाही. उद्देश हा असतो की त्याला संधी मिळावी की त्याच्या विरुद्ध आलेल्या गोष्टींबद्दल त्याचं काय म्हणणे आहे हे सांगण्याची. इथे सादरकर्ता अधिकारी प्रश्न नाही विचारू शकत.
समजलं. तर आता दोन्ही बाजूंचे पुरावे झाले, साक्षीदारांच्या तपासण्या झाल्या, आता पुढे काय?
शेवट जवळ आला.
हो, आता येतो अंतिम युक्तिवादाचा टप्पा. नियम 8.21 आणि नियम पुस्तिका 6.27(1) सांगतात की चौकशी अधिकारी दोन्ही पक्षांना तोंडी युक्तिवाद करायला सांगू शकतो किंवा लेखी युक्तिवाद म्हणजे रिटन ब्रीफ्स सादर करायला सांगू शकतो.
इथे एक मुद्दा नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने फार महत्वाचा वाटतोय मला. नियमपुस्तिका 6.27(3) आणि 4 मध्ये काहीतरी आहे. अगदी बरोबर. खूप महत्वाचा मुद्दा आहे तो. तो असा आहे की सादरकर्ता अधिकाऱ्याने जो लेखी युक्तिवाद सादर केलाय त्याची प्रत कर्मचाऱ्याला मिळायलाच पाहिजे.
कधी?
त्याने स्वतःचा लेखी युक्तिवाद सादर करण्यापूर्वी. नाहीतर काय होईल, सादरकर्ता अधिकाऱ्याने काय मुद्दे मांडलेत हे कर्मचाऱ्याला कळणारच नाही, तर तो त्यावर आपलं म्हणणं कसं मांडणार? हे नैसर्गिक न्यायाच्या तत्वाच्या विरोधात आहे. त्यामुळे ती प्रत मिळणं हा त्याचा हक्क आहे.
अगदी बरोबर. पण समजा एखादा कर्मचारी सहकार्यच करत नसेल, सुनावणीला येत नसेल, उत्तर देत नसेल तर?
चौकशी थांबते.
नाही, थांबत नाही. अशावेळी नियम 8.22 आणि नियमपुस्तिका 6.28(1) चौकशी अधिकाऱ्याला अधिकार देतात एकतर्फी चौकशी करण्याचा. एक्सपार्टे एन्क्वायरी म्हणतात त्याला.
एकतर्फी म्हणजे नेमकं काय होतं त्यात? पुरावा वगैरे घेतला जातो का? हो, घेतला जातो. एकतर्फी म्हणजे कर्मचाऱ्याच्या गैरहजेरीत चौकशी पुढे चालू ठेवणं. सादरकर्ता अधिकारी शासनाचा पुरावा सादर करतो, साक्षीदारांना तपासतो, सगळी प्रक्रिया होते. फक्त कर्मचाऱ्याची बाजू मांडली जात नाही, कारण तो हजरच नाहीये. अर्थात त्याला प्रत्येक तारखेची नोटीस वगैरे दिली जाते. तो नाही आला तर तो त्याचा निर्णय.
आणि चौकशी चालू असताना अधिकारी बदलला तर?
म्हणजे दुसरा चौकशी अधिकारी आला तर सगळं परत पहिल्यापासून?
नाही, तसं नाही. नियम 8.24 आणि नियमपुस्तिका 6.19 सांगतात की नवीन अधिकारी आधी नोंदवलेल्या पुराव्याच्या आधारेच चौकशी पुढे चालू ठेवू शकतो. पण त्याला वाटलं तर तो साक्षीदारांना परत बोलवून तपासू शकतो. आणि तसं झालं तर कर्मचाऱ्याला परत उलट तपासणीची संधी मिळते.
चला, आता अगदी शेवटच्या टप्प्यावर आलो आपण, चौकशी अहवाल.
हो, सगळी प्रक्रिया पूर्ण झाली की नियम 8.25 आणि नियमपुस्तिका 6.30 प्रमाणे चौकशी अधिकारी आपला निष्कर्ष अहवाल म्हणजे इन्क्वायरी रिपोर्ट तयार करतो. हा खूप महत्वाचा दस्तऐवज आहे.
काय असतं यात?
यात सुरुवातीला आरोप काय होते, कर्मचाऱ्याचा बचाव काय होता, मग सादर झालेल्या सगळ्या पुराव्याचं विश्लेषण, म्हणजे कोणत्या साक्षीदारावर विश्वास ठेवला, का ठेवला, कोणत्या कागदपत्राला महत्त्व दिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक आरोपावरचा स्पष्ट निष्कर्ष म्हणजे फाइंडिंग. आरोप सिद्ध झाला की नाही झाला.
हां, अहवाल लिहिताना चौकशी अधिकाऱ्याने काय काळजी घ्यायची असते? काही मार्गदर्शन आहे का?
हो, सर्वात महत्वाची काळजी नियमपुस्तिका 6.30(2) मध्ये सांगितली आहे की अहवाल हा फक्त आणि फक्त चौकशीत रीतसर सादर झालेल्या पुराव्यावरच आधारित असावा, ज्यावर दोन्ही पक्षांना बोलायची संधी मिळाली आहे. अधिकाऱ्याच्या स्वतःच्या माहितीवर किंवा बाहेरच्या गोष्टींवर आधारित नसावा.
इथे एक विशेष परिस्थिती पण दिसते या नियमांमध्ये. समजा चौकशी सुरू झाली एका आरोपावर, पण चौकशीत लक्षात आलं की काहीतरी वेगळाच आरोप सिद्ध होतोय, जो मूळ दोषारोपपत्रात नव्हता. तर?
हो, असं होऊ शकतं. नियम 8.22 आणि नियमपुस्तिका 6.30(5) याची परवानगी देतात की चौकशी अधिकारी तसा निष्कर्ष नोंदवू शकतो. की त्या नवीन आरोपांमागे जी तथ्य आहेत, फॅक्ट्स आहेत, त्या तथ्यांवर कर्मचाऱ्याला स्वतःचा बचाव करण्याची वाजवी संधी म्हणजे रिझनेबल अपॉर्च्युनिटी मिळालेली असली पाहिजे.
अच्छा, म्हणजे त्याला कल्पना देऊन त्यावर बोलायची संधी दिली पाहिजे.
हो, जर तशी संधी मिळाली नसेल तर मग त्या नवीन आरोपावर निष्कर्ष नोंदवता येत नाही.
समजलं. अहवाल तयार झाला की तो कुठे जातो?
अहवाल तयार झाला की चौकशी अधिकारी त्यावर सही करतो आणि नियम 8.27 प्रमाणे तो अहवाल आणि सोबत चौकशीचे सगळे मूळ कागदपत्र, पुरावे, रोजनामा वगैरे शिस्तभंग प्राधिकरणाकडे पाठवून देतो. इथे चौकशी अधिकाऱ्याचं काम संपतं.
आणि मग शिक्षा किंवा निर्दोष मुक्तता हा अंतिम निर्णय कोण घेतं?
तो निर्णय घेतात शिस्तभंग प्राधिकारी. ते अहवाल बघतात, पुरावे तपासतात. नियम 8.23 त्यांना अधिकार देतो की गरज वाटल्यास ते स्वतः किंवा दुसऱ्या अधिकाऱ्यांमार्फत साक्षीदारांना परत बोलावून अजून चौकशी करू शकतात. आणि मग सगळ्या गोष्टींचा विचार करून ते अंतिम निर्णय घेतात, दोषमुक्त करायचं की कोणती शिक्षा द्यायची.
खरंच, ही एक खूप सविस्तर, अनेक टप्प्यांची आणि नियमबद्ध प्रक्रिया आहे.
या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की विभागीय चौकशी म्हणजे केवळ शिक्षा देणं नाही, तर सत्य शोधण्याचा आणि नैसर्गिक न्यायाची तत्त्व पाळण्याचा प्रयत्न आहे.
अगदी बरोबर. प्रत्येक टप्प्यावर कर्मचाऱ्याला बचावाची संधी मिळावी, प्रक्रिया पारदर्शक असावी, यावर नियमांचा भर दिसतो. अर्थात प्रत्यक्ष अंमलबजावणीत आव्हानं येतात, पण नियमांचा हेतू तरी हाच आहे.
निश्चितच. आपण आज अनेक पैलू बघितले, पण जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण नियम 8(26 बद्दल बोललो, जिथे मूळ आरोपांव्यतिरिक्त वेगळे आरोप सिद्ध झाल्यास निष्कर्ष नोंदवता येतो, पण त्यासाठी कर्मचाऱ्याला बचावाची वाजवी संधी मिळणं गरजेचं आहे.
हो.
ही वाजवी संधी म्हणजे नेमकं काय? ती मिळाली की नाही हे कसं ठरवायचं? फक्त नवीन आरोपांबद्दल सांगणं पुरेसं आहे की त्यासाठी वेगळी सुनावणी, वेगळा पुरावा लागतो? ही वाजवी संधी कशी सुनिश्चित करायची, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का? भविष्यात यावर अजून बोलता येईल.
ही क्लिप श्री vishnukantborse, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.